अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्या भक्तांची जी प्रसिद्धी आहे किंवा भक्तांना मोठे करण्यासाठी किंवा भक्तांचं चांगलं झालेलं महाराजांना खूप आवडतं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. दत्त महाराजांना कधीही आपल्या भक्तांची प्रसिद्धी दत्त महाराज नकळत करत असतात, पण दत्त महाराजांच्या भक्तांना कोणी जर त्रास देत असेल तर दत्त महाराज त्यांनाच लगेच शासन करत असतात. हे खूप गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, पूर्ण गोष्टीमध्ये वर्णन आहे. कारण की दत्त महाराज हे भक्त वत्सल आहे, भक्ताभिमानी आहे. आपण जे म्हणतो ना श्री स्वामी समर्थ महाराज पण आणि दत्त महाराज दोन्ही एकच आहे. भक्ताभिमानी म्हणजे काय? भक्तांना जे झालं, भक्त आनंदित असाल तर दत्त महाराज खुश असतात, म्हणजे गुरु खुश असतो. भक्त जर दुःखी असेल तर गुरु पण दुःखी होतो. हे भक्त अभिमानी म्हणजे भक्तांसाठी दत्त महाराज सदैव असतात. फक्त तुमची निष्ठा चांगली पाहिजे, तुमचे विचार चांगले पाहिजे, तुमचे आचार चांगले पाहिजे, गुरु तुमच्यासाठी प्रगट होत असतो. नरसिंहवाडीमध्ये जा, ते एक नारायण स्वामी म्हणून आहे. पहिले त्यांचं पूजन होतं, पहिले त्यांचं पूजन होतं, नंतर मग दत्त महाराजांचं, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं पूजन होतं. म्हणून गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. वल्लभ शेख, वल्लभ गुरुचरित्रामध्ये एक अध्याय, वल्लभ त्यांना मारण्यासाठी आले होते, पण दत्त महाराज तिथे प्रकट झाले आणि त्यांना शासन केलं. सायंदेव त्यांना पण त्रास दिला होता, यवनाने त्रास दिला, महाराजांनी त्यांना शासन केलं. एक स्त्री होती, तिचे गर्भ होते, ते गर्भपात होत होते. त्या दृष्ट त्याला दत्त महाराजांनी शासन केलं आणि गती दिली. म्हणून दत्त महाराज गुरुचरित्रामध्ये जर तुम्ही बघत असाल की गुरूंची भक्ती जेव्हा आपण करतो, गुरु से बडा गुरु का ध्यास, म्हणजे दत्त महाराज जे गुरूंची सेवा करतो, स्वामी महाराजांची सेवा करतो, गुरूंची सेवा करतो, महाराज त्यांना आपल्यासारखं करत असतात.
आपल्यासारखं करून टाकत असतं. तुम्ही कधी पण बघा. म्हणून महाराजांना जे दुःख होतं, जर एका भक्तांना जर कोणी त्रास दिला तर महाराजांना त्यांना दुःख होतं. गाणगापूरची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. गाणगापूरमध्ये आपण दरवेळेस महाराजांच्या इच्छेने आपण जात असतो. गाणगापूरमध्ये तुम्ही आयुष्यामध्ये एकदा एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण करावं. संगमावर करायचं गुरुचरित्र पारायण. तर दुपारी 12 वाजता आरती असते आणि 8 वाजता पालखी असते मठामध्ये. पालखीला आम्ही गेलो तर पालखीला गेल्यानंतर खूप लोटालोटी चालू होती, हे चालू होतं. आणि आम्ही असं उभा राहिल्यानंतर एक तिथे एक सद्गृहस्थ आले आणि त्यांनी काय केलं, जोरात असं लोटलं. एक स्त्री होती, त्या स्त्रीला त्यांनी जोरात लोटलं. हा ठीक आहे, समोरचा जो व्यक्ती असेल तो महाराजांचंच काम करतोय, पण त्या स्त्रीला त्यांनी जोरात लोटलं आणि ती स्त्री जी होती ती सगळी माझ्या अंगावरच आली, डायरेक्ट माझ्या अंगावर पडली आणि मी डायरेक्ट खाली पडलो. मी खाली पडल्यानंतर मी महाराजांना म्हटलं, महाराज काय म्हटलंय, ती डायरेक्ट अंगावर पडली, तो व्यक्ती लोटतोय, तो खूप जणांना लोटू लागला, तो त्याचं काम करतोय, पण ती व्यक्ती डायरेक्ट माझ्या अंगावरच पडली आणि मला लागलं. मी डायरेक्ट महाराजांना सांगितलं, पालखी जात होती, महाराजांना म्हटलं, महाराज तुम्ही जाताय, तुमचं दर्शन घेताय, पण लोक लोटताय. एक फेरा झाला, दुसऱ्या फेऱ्याला कोणता एक अधिकारी होता, कोणतरी आला आणि ज्या व्यक्तीने लोटलं त्या व्यक्तीलाच त्यांनी काय केलं, बाजूला केलं, तू बाजूला सरक म्हण, त्यांच्या भाषेत बोलला आणि तो व्यक्ती डायरेक्ट बाजूला येऊन लांब उभा राहिला. मी लगेच हात जोडले, कान पकडले महाराजांचे. महाराजांना म्हटलं, महाराज मी तुम्हाला म्हंटल आणि तुम्ही लगेच त्या व्यक्तीला, जो व्यक्ती लोटत होता त्या व्यक्तीलाच बाजूला केलं तिथून. महाराज सगळं ऐकत असतात, सगळं ऐकत असतात महाराज. म्हणून गाणगापूरमध्ये गेल्यानंतर पालखी जेव्हा चालू असेल तेव्हा 10 मिनिटं पालखीचं फक्त दर्शन घ्या, इकडे तिकडे तुम्ही लक्ष देऊ नका, फोटो बिटो याच्यात लक्ष देऊ नका. पालखी जेव्हा जाती 2 मिनिटं डोळे भरून महाराजांना बघायचं. आणि जेव्हा आपण महाराजांची सेवा करतो तर महाराजांना आवडत असतं, महाराजांना जी नामस्मरण आहे, महाराजांना नामस्मरण आवडत असतं आणि सामूहिक नामस्मरण महाराजांना खूप आवडतं. सामूहिक कोणतीही सेवा तुम्ही सामूहिक करा, सामूहिकला बळ आहे. तुम्ही एकटं करा त्यापेक्षा सामूहिक करा. आपण रोज रात्री 9:30 वाजता सामूहिक 11 माळी जप घेत असतो, त्याच्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. माझ्या बोलण्यामध्ये पण तुम्ही कधी कधी बघा, कधी कधी आता उच्चार वेगवेगळे येत आहे, कशामुळे? हे सेवेमुळे होते.
आणि महाराजांना जो दत्त महाराजांची सेवा करतो, जो स्वामी महाराजांची सेवा करतो, त्यांना महाराज स्वतः प्रसिद्धी देतात. हा माझं उदाहरण आहे. खूप म्हणजे हे स्वतःच उदाहरण सांगतो मी. माझी एवढी अवकात नाहीये, माझी कुवत नाही, मी शून्य आहे. मी आता पण म्हणतो मी शून्य आहे, मला अवकात नाही, मला काही समजत नाही. पण दत्त महाराज प्रसिद्धी देतातच. कुठे जरी गेलो ते म्हणतात दादा तुमच्यामुळे हे झालं. म्हटलं मी नाही, मी शून्य आहे, मी खरं शून्य आहे, माझी अवकात नाहीये. पण हे महाराज काय करत असतात, तुम्हाला त्या लेवलवर नेत असतात. मी असे खूप जण बघितले, महाराज त्या लेवलवर नेत असतात. एक नारायण स्वामीचं त्यांचं पण उदाहरण आहे की महाराज त्यांचं पूजन करायला सांगितलं होतं की त्यांचं पाद्यपूजन करा. म्हणजे आपले गुरु म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरु महत्वाचा आहे. तुम्ही आयुष्यामध्ये गुरु मंत्र आणि गुरु आयुष्यात कधीही करायला पाहिजे. दत्त महाराजांना तुम्ही सेवा करत असेल, मनापासून महाराजांची सेवा करत असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असणार, तर त्यांना तुमचा कसा जीव असतो, तुमचा जीव कसा तळमळतो, तसा महाराजांचा पण जीव तळमळत असतो. फक्त तुमची इच्छा चांगली पाहिजे, तुमचं मन चांगलं पाहिजे. तुम्ही फक्त मागण्यासाठी सेवा नाही करायला पाहिजे, हे द्या ते द्या ते द्या, नाही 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 नाही, ते नाही. तुम्ही मनापासून भक्ती केली पाहिजे, बाकी काही नको, मनापासून भक्ती करायला पाहिजे. अहो दत्त महाराज तुमच्यासाठी काय नाही करत, सगळं करता. आता मी आज जो जिवंत आहे तो दत्त महाराज स्वामी महाराज यांच्यामुळे जिवंत आहे, नाही तर मी मेलेलो असलो असतो. मी खूप मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचलेलो आहे. आज माझा फोटो असला असता माझ्या घरामध्ये, मी मेलेलो असलो असतो. पण 2011ला मी ठरवलं की जे काही आयुष्य असेल पुढचं ते महाराजांसाठी करायचं. जेवढं आपल्याला महाराजांनी शिकवलं, महाराजांनी सांगितलं तेवढं करायचं, तेव्हाच मेलो असतो मी. म्हणून दत्त महाराज एक नारायण स्वामी महाराज होते, ते जप करायचे, अखंड नामस्मरण करायचे, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त जप करू लागले. जप करता करता त्यांच्या मुलीला शी आली. मग त्या तिथे दत्त महाराज आले, ते म्हटले की हा नामस्मरण करतोय, हे खरं उदाहरण आहे, उदाहरण हे खरं आहे. नारायण स्वामी जप करत होते. दत्त महाराजांना वाटलं की माझ्या भक्ताला जप करताना त्रास होऊ नये म्हणून नारायण स्वामीच्या मुलीला दत्त महाराजांनी शौचालयाला घेऊन गेले आणि स्वच्छता करून वापस आणलं. अजून काय करायला पाहिजे? गुरु दत्त महाराज आपल्या भक्तांसाठी वाटेल ते करतात, वाटेल ते.
तुम्ही नुसतं मुखातून काढा, तुमच्या समोर असत. गाणगापूरचं पण माझं एक अजून एक उदाहरण असं आहे. गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण केलं, मी बसलो, मी काही खाल्लं नव्हतं, तिथं झोपलो मी त्या साईडला, मागच्या साईडला, डोळे बंद करून नामस्मरण करता करता मी झोप लागली मला. आणि म्हटलं महाराज मी काही खाल्लं नाही महाराज, मला भूक लागली. आपण आईला कसं म्हणतो, आई मला भूक लागली, तसं महाराजांना म्हटलं, महाराज आई महाराज मला भूक लागली. एका क्षणामध्ये एका व्यक्तीने मला उठवलं, उठ म्हणे, प्रसाद चालू आहे बाहेर घेऊन टाक. मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. महाराज तुमची सगळी काळजी करतात, सगळी. तुमचं फक्त मन प्रामाणिक पाहिजे, तुम्हाला काहीच मागायची गरज नाही. हो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही जेव्हा भिक्षा मागता ना, गाणगापूरमध्ये भिक्षा मागतो ना आपण, आपण भीक म्हणजे आपण मागत असतो, आपला गर्व अहंकार हे सगळं सोडायला पाहिजे. तुमच्या किती गाड्या असो, तुमचे किती बंगले असो, महाराजांसमोर झोली घेऊनच उभा राहायला पाहिजे. महाराज तुम्हाला सगळ्या संकटातून वाचवतात, सगळ्या संकटातून वाचवतात. महाराजांवर दृढ विश्वास पाहिजे. अहो काही होऊ द्या ना तुमचं, काही होऊ द्या, महाराज पाठीशी आहेत ही मनामध्ये आपल्या जिद्द पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, माझ्याही आयुष्यात प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम आहे, पण मनामध्ये एक प्रकारची जिद्द आणि मनामध्ये जर आपण स्ट्रॉंग असतो तर महाराज आपल्याला सर्वस्व देत असतात. महाराज कशामध्ये आहे महाराज? म्हणून आयुष्यामध्ये कधीही गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी चरित्र असेल, नामस्मरण असेल, दत्त महाराजांचं नामस्मरण असेल, आपल्या गुरूंचं नामस्मरण असेल, कधीही आयुष्यात सोडू नका. चराचरामध्ये आहे आणि जे गुरु असेल, दत्त महाराज असेल, हे सगळे आपल्या माणसामध्येच असतात. ते आपल्याला कुठून आणि कशी, कधीही कशी मदत करत असतात. म्हणून महाराजांची सेवा आहे ती कधीही सोडायची नाही. महाराज आपल्या सोबत असतात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.